परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चार जून. सद्गुरूंचे निजजन व्हावे, भाग एक. निजजन म्हणजे जे अत्यंत जवळचे आहेत असे लोक. सद्गुरूंचे निजजन म्हणजे सद्गुरूंना शरण आलेले तसेच शरणागत भावाने आश्रयाला आलेले भक्त. सद्गुरूंचे नाते संबंधित यामध्ये असूही शकतात. अर्थात ते सद्गुरूचरणी लीन होऊन त्यांचे शिष्य झाले असतील तर, नाहीतर त्या नातेसंबंधांची प्रकृती परमार्थाला अनुकूल नसली तर सद्गुरूंचे आप्तसंबंधी त्यांचे निजजन होऊ शकणार नाहीत. जे प्रेमळ असून भगवत भक्त आहेत तेच सद्गुरूंचे खरे निजजन असतात. सद्गुरूंना सर्व भावानिशी शरण गेल्याशिवाय त्यांचे निजजन होता येणार नाही. अमृतानुभवामध्ये एक अत्यंत सुंदर ओवी आहे. ते ऋणशेष वाचाया न फेडवेची मरोनिया, ते पाया पडोनी मिया सोडविले. सद्गुरूंनी केलेला उपकार स्मरून प्राण देऊनही फेडता येणार नाही, असे त्यांचे ऋण मी त्यांच्या पाया पडून सोडवले, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. सद्गुरूंना शरण जाण्याखेरीज उद्धाराचा अन्य कोणताही मार्ग नाही. त्यांच्यासारखे ज्ञान संपादन करून त्यांच्या समोर आपण जावे असे समजण्यात अहंतेचा भाव असतो. हा त्यांचे उपकार फेडण्याचा मार्ग कदापि होऊ शकत नाही. याउलट त्यांनी मोठ्या कृपाळूपणे प्रदान केलेल्या साधनेच्या योगाने ज्ञान संपादन करावे व आंतरिक भावाने सद्गुरूंशी एकरूप होऊन त्यांच्या चरणांवर भक्तिपूर्वक मस्तक ठेवावे. हा त्यांचे ऋण फेडण्याचा एकमेव उपाय आहे. सद्गुरूंचे निजजन होणे ही त्यांना शरण जाऊन त्यांची भक्ती करताना घडून येणारी स्वाभाविक प्रक्रिया आहे. शिष्याने सद्गुरूंचा उपदेश घेतल्यानंतर त्याच्या अंतःकरणात सद्गुरूंबद्दल अत्यंत आत्मीयता निर्माण होते. त्यांच्याविषयी नितांत आदर वाटू लागतो. त्याला सद्गुरुमुखातून श्रवण घडू लागते. त्यांच्या सान्निध्यात जमेल तेवढे राहण्याचा प्रयत्न साधक करत असतो. त्याला सद्गुरूंचा वेध लागतो, इतका की जणू त्याचा सर्व मनोभाव सद्गुरू आपल्या हातात घेतात.
जागृती, स्वप्न, सुषुप्ती या तिन्ही स्थितीत सद्गुरू त्याच्या सर्व जीवनाला व्यापून राहतात. यातूनच त्यांच्याविषयीचे गुणकीर्तन, स्तवन सुरू होते. पुढे त्याला सद्गुरू दिवसरात्र आठवून त्यांचे सहज नामस्मरण होऊ लागते. या भक्तीतून पुढे काया वाचा मनोभावे सद्गुरूंचे पाय सेवावे अशा प्रकारे काया वाचा मनाने शिष्य सद्गुरू सेवेमध्ये रत होतो. आपण जितकी सेवा करू तितकी कमीच असे त्याला वाटत राहते. शिष्य गुरुपदिष्ट ध्यानाची साधना करू लागतो. या पादसेवनाचा पुढचा भाग म्हणून अर्चन, वंदन, दास्य हे त्याच्या जीवनामध्ये प्रवेशतात. सद्गुरूच पूजार्ह आहेत, त्यांची पूजा करावी, त्यांना वंदन करावे, सर्व भावे त्यांचे दास्य करावे अशा भावाने शिष्याचे जीवन भरून जाते. त्याच्या या मार्गक्रमणामुळे सद्गुरूंचे गुण ते शिष्याचे गुण, त्यांचा मनोभाव तो शिष्याचा मनोभाव, सद्गुरूंची आवड ती शिष्याची आवड असे होऊ लागते. पुढे सख्य भक्तीमध्ये देव आणि भक्त यांच्यामध्ये काहीच अंतर राहत नाही. उभयपक्षी केवळ प्रेमभावच शिल्लक राहतो. तरीही हे सख्य सांभाळत शिष्य श्रवणापासून दास्य भक्तीपर्यंत सर्व प्रकारे सद्गुरूंची भक्ती करतच राहतो. सद्गुरूंबरोबर कितीही जवळीक निर्माण झाली तरी तो आपली मर्यादा कधीही उल्लंघन करत नाही. असा साधना संपन्न, शरणागत, प्रेमळ भक्तच सद्गुरूंचा खऱ्या अर्थाने निजजन होण्यास पात्र असतो. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.